नमस्कार, मी नामदेव कांबळे. JMA news bulletin मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात JMA news. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाईन्स.
निवडणूक आयोगाने हात झटकले, मतदार यादीमधील चुकांना पालिका जबाबदार. तुमच्या हातात मतं द्यायचं आहे, पण निधी देणे माझ्या हातात आहे, अजित पवार. भाषावाद, प्रांतवादाचे विष भाजप आणि संघ पसरवत आहे, uddav Thakre. तेजस विमानाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह, 2 वर्षात 2 अपघातामुळे चिंता. मित्राची संपत्ती बघून नियत बिघडली, रचला दरोड्याचा कट, 48 तासात गुन्हा उघड.
क्या कहना चाहेंगे? देखिए, काफी दूर से आपके स्थानिक जनता आपके साथ है, क्या संदेशा देना चाहेंगे हमारे चैनल के माध्यम से?
ये जनता का ही प्यार है जो हमको इधर तक लेके आए. अभी 166 में 166 वार्ड में ये हमारे कार्यकर्ता है और जनता भी हमारे साथ जो यहाँ पे फैली हुई है, सब शिवसेना मनसे इनके साथ है. तो इधर से हमको मेरी जीत की शुरुआत लग रही है और हम जीतेंगे 100%, क्योंकि ये शिवसेना और मनसे दोनों युति से लड़ रहे हैं और हमारी निशानी है इंजन. तो हम जनता से एक निवेदन देते हैं कि उनको एक बोल रहे हैं कि हमको भरी भरी वोट से, मतलब भारी वोट से जिताइए.
अगर आपको स्थानिक जनता वहाँ के मौका देती है तो क्या कार्य करना चाहोगे, क्या काम करना?
जनता की समस्या है कि आरोग्य, अपना मेडिकल ट्रीटमेंट रहता है और जो गटर की समस्या है, पानी की ट्रीटमेंट. आज कुर्ला में देखिए, पानी की बहुत समस्या है, घर तक पानी नहीं पहुंचता है. ट्रैफिक की सबसे बड़ी, आपको देखो, ट्रैफिक की समस्या इतना है कि कुर्ला न्यू रोड तक आपको चलने को नहीं मिलता है, आम आदमी चल नहीं पा रहा है. वहाँ पे स्थानिक स्लम एरिया होने के कारण वो रास्ते से चल नहीं पा रहा है. गाड़ी की इतनी समस्या है, उसके ऊपर मैं कुछ करना चाहूंगा. पानी की समस्या तो है ही, डेपो पे पानी भरता ही है अभी भी, लेकिन उसके ऊपर
मनसे उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीचा.
तो वो समस्या के ऊपर हम लोग काम करेंगे.
पाठीमागील नगरसेवकांनी जी उर्वरित कामं राहिलेली आहेत, तुम्ही या वेळेला पूर्ण करणार?
नाही, त्याच्यापेक्षा जास्त करण्याचा प्रयत्न करणार. आम्ही जनतेपर्यंत जाणार आणि जनतेच्या समस्या पण जाणून घेणार आहे. आम्हाला खूप, आम्ही ग्राउंड लेवल पर्यंत काम केलं. शाखा प्रमुख असल्यामुळे मी आज 8 वर्ष आणि आमच्यावर उपविभाग प्रमुख पण आहेत. आम्ही सतत जनतेच्या संपर्कात आहोत. खूप काही काम आहेत, ते आम्ही बोलूनपेक्षा आम्ही तुम्हाला करून दाखवणार.
नगरसेवक तुम्ही जर झालात तर येत्या 100 दिवसामध्ये तुम्ही कोणत्या 5 कामाला महत्व देणार आहात?
एक ट्रॅफिक वरती तर पहिले देणार, पाण्याची समस्या आहे आणि जे फुटपाथ आहे, फुटपाथ लोकांसाठी आम्ही खुले करायचा प्रयत्न करणार.
विभागामध्ये प्रदूषणचा खूप महत्वाचा मुद्दा आहे, त्यावर काय?
हेच प्रदूषणचं तुम्ही बघाल साहेब, हे काम प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे हे माणसांनी निर्माण केलेलं प्रदूषण आहे, यांनी नाहीये. रस्ता बघ प्रत्येक ठिकाणी टोकलाय, या गाड्या जात आहेत, सिमेंट कॉन्क्रीटच्या गाड्या जात आहेत. हे बघा, याच्यावरती नियंत्रण नाहीये. आरटीओच्या या लोकांकडे परमिशन नाहीये, लोकांना जायला मार्ग नाही, त्यामुळे तो दूर त्याच्यात बाहेर येतोय आणि तो पोल्युशन झालंय त्याचं.
वयोवृद्ध मतदार आहेत विभागामध्ये, यंग जनरेशनचे मतदान आहेत, त्यांना मतदान करण्यासाठी तुम्ही कसं प्रोत्साहित करणार?
प्रस्ताव आमचं, मी तुम्हाला सांगतो ना, मी आता 8 वर्ष शिवसेना शाखा प्रमुख असल्यामुळे जनतेच्या संपर्कातच आम्ही आहोत. जनतेला, तरुण जनता असो या ज्येष्ठ जनता, आमची शाखा नेहमी भरलेलीच असते. त्यांना काय पाहिजे हे आम्हाला माहिती आहे. आमची जनता, आमचे कार्यकर्ते, आमचे गटप्रमुख, आमचे उपशाखा प्रमुख या कार्यरत असतात. तो आम्ही माहिती देऊन आम्ही त्याप्रमाणे जनतेच्या संपर्कात आहोत.
पार्टीचा एक महत्वाचा प्रोटोकॉल असतो, तर प्रोटोकॉलच्या पुढे जाऊन, 5 पाऊल पुढे जाऊन तुम्ही काम करणार आहात का? काय सांगा?
नाही नाही, प्रोटोकॉल बघा, माझ्यावरती जे ज्येष्ठ बसलेत तो प्रोटोकॉल त्यांनी काहीतरी ठेवलाय.
नागरिकांच्या समस्या,
नागरिकांच्या समस्या, मग त्यांच्याशी मी संपर्क साधून त्यांच्या अनुमतीने हे कामं करणार.
शेवटचा प्रश्न, जर तुम्ही आता प्रचार सभा सुरू होते, प्रचार रॅली काढणार, तुम्ही घरोघरी जाऊन मतदान मागणार, तुम्हालाच नागरिकांनी मतदान का करावं?
बघा, नवीन चेहरा आहे आणि तुम्हाला परत बोलतो, शाखा प्रमुख असल्याने हा शाखा प्रमुख माहिती ना, आमदार खासदार हे इलेक्शन आम्ही लढलोय, उपविभाग समोर आहे आमचे उपविभाग प्रमुख, तर मला आहे ना, आम्ही जनतेच्या संपर्कातच आहोत. तर जनतेला काय बोला, जनतेला अगोदरच जनतेचा माझ्या सांगतो फोन गरम झालाय, कंटिन्यू फोनचा जनतेचा मला कंटिन्यू फोन येतोय, ते मला शुभेच्छा देत आहेत, हीच माझी पोच पावती.
तुमचा अजेंडा काय आणि पार्टी हे तुमचा वचननामा काय आहे, काय सांगा?
वचननामा जनतेचंच कामं करायची, वचननामा जनतेचे जे पाहिजे ते आम्ही देणार.
बटोरी आपले महाराष्ट्र बहुत तेजी से चलता है, तो उसके लिए क्या क्षेत्र में हर क्षेत्र में आप सीसीटीवी कैमरा लगाने का प्रयास करेंगे?
बहुत बड़ी समस्या है. नहीं नहीं, इसमें हम लोग नहीं नहीं, सीसीटीवी भी और सीसीटीवी हम लोग लगाना चाहेंगे और पुलिस के माध्यम से, आरटीओ के माध्यम से हर जगह सीसीटीवी किया जाएगा.
नया होने वाला 2026 लगने वाला है, सभी तमाम भारत देशवासियों को क्या
देना चाहूंगा.
शिवसेना मनसे युतीचा उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
राज साहेब आगे बढ़ो.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.